ऐतिहासिक पुण्याच्या वैभवात आणखी एक भर म्हणजे सिम्बायोसिस संस्थेचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय आणि स्मारक हे ठिकाण. तर नमस्कार मंडळी, जय शिवराय, Jay bhim. मी अनुज कृष्णा स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे safar with Anujkrishna. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत सिम्बायोसिस येथे. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की आप आपण आज पुण्यामध्ये आहोत. म्हणजेच विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं म्युझियम जे आहे, म्हणजे वस्तू संग्रहालय आहे जे आहे ते पुण्यामध्ये. तर आपण आज तिथे आलेलो आहोत सिम्बायोसिस म्युझियम अँड मेमोरियल येथे. तर आपण आतमध्ये एक्सप्लोअर करूया. या म्युझियमची स्थापना सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी सिम्बायोसिस या संस्थेच्या वतीने झाली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दुसऱ्या पत्नी म्हणजेच माईसाहेब आंबेडकर यांच्या पुढाकाराने या म्युझियमची स्थापना झालेली आहे. म्युझियमच्या बाहेर आपल्याला एक सुंदर अशी गौतम बुद्धांची मूर्ती बघायला भेटते. या ठिकाणी बाबासाहेबांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दैनंदिन जीवनातील वस्तू आपल्याला बघायला ठेवलेल्या आहेत तिथं. तर एकूण अशा दोनशे नव्वद वस्तू आहेत आणि चारशे नव्वद एकूण पुस्तकं आहेत जे की बाबासाहेबांनी वाचून काढलेले आहेत. डॉक्टर माईसाहेब आंबेडकर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुविद्य पत्नी माईसाहेब आंबेडकर, तर यांना हे जे म्युझियम आहे ते दिल्ली येथे स्थापन करायचं होतं, पण यासाठी त्यांनी इंदिरा गांधींची भेट पण घेतली होती, पण ते काय कारणास्तव शक्य झाले नाही. ना पुण्यामधून एक बातमी मिळाली की सिम्बायोसिस संस्था एक आहे, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावे एक संस्था चालवत आहे. नंतर त्यांच्या मदतीने हे म्युझियम त्यांना एकोणीसशे नव्वद साली त्यांना पायाभरणी केली आणि शहाण्णवला याचं उद्घाटन झालेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो काही क्षणचित्रे आहेत पुतळ्याच्या स्वरूपात. या ठिकाणी घटना लिहून तयार झाल्याच्या नंतर ती राष्ट्रपतीकडे सुपूर्त करतानाचा हा क्षण आहे. तसेच महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह पण इथे आपल्याला दिसतो. तुम्ही इथं बघू शकता की ज्यावेळेस बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना लिहिली आणि ती आपले भारताचे तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, तर ती घटना राष्ट्रपतीकडे सुपूर्द करता वेळेस हा क्षण आहे. म्युझियमच्या आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर पहिल्यांदा आपल्याला नजरेस पडतो तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पांढऱ्या शुभ्र रंगातील पुतळा आणि गौतम बुद्धांची मूर्ती, जी की बाबासाहेबांची नित्यपूजेतील मूर्ती होती. आणि इथेच भारताचा सर्वोच्च पुरस्कार म्हणजे भारतरत्न, जो की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मरणोत्तर मिळालेला होता. आणि याच ठिकाणी आपल्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थिकलशाचे दर्शन होते. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दैनंदिन जीवनातील वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत.
ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आराम खुर्ची आहे. त्यांना रक्तदाबाचा त्रास असल्यामुळे अशा प्रकारच्या आराम खुर्च्या लागत असत. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लोखंडी पेट्या आहेत. या तेच पेट्या आहेत की ज्यांनी अनेक विदेश दौरे केले आहेत. त्यांचं पुस्तकांचं कपाट देखील आपल्याला इथे बघायला मिळतं. आणि या ठिकाणी त्यांचा पोशाख आहे, त्यांचा सदरा. विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या बिछाण्यावर अंतिम श्वास घेतला, ज्या बिछाण्यावर ते चिरनिद्रस्त झाले, तोच हा बिछाना आहे. हा बिछाना बघितल्यावर आपसुकच डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. बाबासाहेब ज्यावेळेस एकोणीसशे छप्पनमध्ये ज्यावेळेस बाबासाहेबांचं निर्वाण झालं, म्हणजे त्यांनी अंतिम श्वास घेतला, ज्या पलंगावरती घेतला तोच हा पलंग आहे. यावरच त्यांना अंतिम श्वास घेतला.
या बिछाण्यावरच ते चिरनिद्रस्त झाले होते.
याच पलंगावर त्यांना अंतिम श्वास घेतला. बघू शकता तुम्ही मित्रांनो, क्षणभर मन गहिवरून आलं. क्षणभर असं वाटलं की आपण त्या क्षणामध्ये गेलेलो आहोत. आणि ज्या क्षणाला त्यांचा त्यांना अंतिम श्वास घेतला तीच तारीख आणि वेळ इथे दिलेली आहे, तिथेच लॉक करून ठेवलेली आहे आणि तीच घडी आहे, तीच घड्याळ आहे. तर तोच टायमिंग आणि त्यामुळे असं वाटतं की त्याच क्षणामध्ये आपण आज गेलेलो आहोत. तर मन अगदी गहिवरून आलं हे बघताना.
इथेच बाबासाहेबांचा तो पोशाख आहे की जो त्यांनी नेपाळ काठमांडू येथे झालेल्या बौद्ध परिषदेमध्ये घातला होता. इथे भाषण करतानाचा फोटो आहे. त्या फोटोमध्ये जो पोशाख आहे तोच हा पोशाख आहे. इथे त्यांची काठी पण ठेवलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मिळालेली डीलिट ही उस्मानिया युनिव्हर्सिटीची डिग्री आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कोलंबिया येथे जात असतानाचा विमानात चढतानाचा हा फोटो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दैनंदिन जीवनातील आणि वापरातील सर्व वस्तू माईसाहेब आंबेडकर यांनी या संस्थेला दिल्या आहेत. यातून बाबासाहेबांप्रमाणेच माईसाहेब आंबेडकर यांचा मोठेपणा दिसून येतो. इथे त्यांचा सपत्नीक फोटो आपल्याला बघायला भेटतो. तसेच इथे त्यांचे पाण्याचे टाके, बकेट, खुर्च्या इत्यादी आपल्याला वस्तू बघायला भेटतात. इथे त्यांचे व्हायोलिन पण आपल्याला बघायला भेटते. यातून त्यांची संगीताची आवड आपल्याला दिसून येते. ते दिल्ली येथून त्यांनी खरेदी केले होते. इथे भारताची राज्यघटना लिहितानाचा हा क्षण आहे. याच टेबलवर बसून त्यांनी भारताची राज्यघटना लिहिली.
राज्यघटना लिहून झाल्याच्या नंतर ती राष्ट्रपतीकडे म्हणजेच डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सुपूर्त करतेवेळी त्यांना स्पेशल खुर्ची बनवण्यात आली होती. तीच ही खुर्ची पांढऱ्या रंगात. त्यावेळी त्यांना बसण्यास त्रास होत होता, त्यामुळे त्यांना ही स्पेशल खुर्ची तयार करण्यात आली होती.
या म्युझियममध्ये चालत असताना आपल्याला प्रत्येक पावलावरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असल्याचा भास होतो.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेल्या अशा वस्तू आपल्याला इथे बघायला भेटतात. बाबासाहेबांच्या कारकिर्दीतले आपल्याला इथे बरेच फोटोग्राफ्स बघायला भेटतात. बाबासाहेबांचा पहिल्या मंत्रिमंडळात शपथविधी झाला होता तो हा फोटो. इथे बाबासाहेबांची बूट पॉलिश करण्याचं सामान, दाढी करण्याचं सामान अशा वेगवेगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. छत्रपती संभाजीनगरमधील मिलिंद कॉलेजचं कन्स्ट्रक्शनची पाहणी करतानाचा हा क्षण आहे. इथे सुंदर अशा प्रकारची आपल्याला बुद्ध मूर्ती बघायला भेटते. तसेच या ठिकाणी माता रमाई म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पहिल्या पत्नीचा फोटो देखील आहे. बाबासाहेबांचं दुसरं लग्न झालं त्यावेळी लॉर्ड माउंटबॅटन यांनी आमंत्रित करून त्यांना ही चांदीची दौत भेट म्हणून दिली आणि हा चांदीचा फ्रेम असलेला त्यांचा चष्मा आहे. तसेच इथे ऑक्सिजनची नळी पण आपल्याला बघायला भेटते आणि हा बाबासाहेबांचा अतिशय रुबाबदार असा फोटो आपल्याला इथे बघायला भेटतो. महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह झाला त्यावेळेस त्याचा निकाल ची बातमी पेपरमध्ये आलेली आहे. हा त्यांचा लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधील विद्यार्थी पास आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बराच काळ विदेशात घालवले असल्यामुळे त्यांना अशा प्रकारच्या किटलीतला चहा आवडत असे. एल्फिन्स्टन महाविद्यालयातील त्यांची हजेरी पुस्तकातील नोंद आपल्याला बघायला भेटते. तसेच साताऱ्याच्या शाळेतील देखील नोंद आपल्याला इथे बघायला भेटते. तर मंडळी, याचा या व्हिडिओचा दुसरा पार्ट देखील बघायला विसरू नका.
तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून जरूर कळवा आणि जे चॅनेलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि भेटूया
दुसऱ्या पार्टमध्ये.
तोपर्यंत काळजी घ्या. पुन्हा एकदा सर्वांना जय शिवराय, Jay bhim.
भेटूया भाग दोनमध्ये.